भोसे तालुका पंढरपूर येथील स्वर्गवासी हरिश्चंद्र फाऊंडेशन यांचे अध्यक्ष श्री कृष्णात गायकवाड यांनी पूरग्रस्त भागातील बांधवांना जीवनोपयोगी वस्तू आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य नुकतेच वाटप केले. यावेळी अतुल नाईक नवरे आणि बालाजी जमदाडे सर उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेतील विविध कर्मचाऱ्यांनी ही मदत दिली असून त्या मदतीचे वाटप हरिश्चंद्र फाऊंडेशन यांनी पूरग्रस्त भागातील बांधवांना दिल्याने पूरग्रस्त बांधवांनी त्यांना आशीर्वाद दिला असून मदतीसाठी आभार मानले आहेत.
आणि आपणास थोडीफार मदत झाली, त्याबद्दल आज तुम्ही सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. आणि पुढे सुद्धा आम्ही येणार आहोत.
काय इथं वाटाल?
भरपूर झाले बघ आत घरात.
लय काय आहे सर, काय सांगाय सोय नाही. आज 5 दिवस झालं भूताव तरी आज निधी नाही बघा, काय करायचं?
कधी नव्हतं असं तर आता काय करायचं?
हा, पहिलं एवढं कधी आलंच नाही. पण काय वेळेसच जादा आले. तीन वेळा पाणी येऊन गेलं बघा घरात. सगळं संडास बाथरूम आमचं ते पडलं बघा ते पाणी.
काय बाय त्यांना सांगा.
एक एक घ्या पहिला. एक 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 दे.
काढा फोटो, हा.
दे त्यांना. दे, दे, दे.
खाली थोडं अंतर सोडून बसा बरं. सगळं सामान घेऊन समोर समोर ठेवा आणि बसा. समोर ठेवा, समोर. चला, समोर.
हे बघ, झाले का?
फाउंडेशनचे सदस्य म्हणून द्या.
असं लाखो एकर
असं करायला गेलं एक तासाभरात पैसे
हा, एवढं पाणी.
दोन.
तोपर्यंत माणूस जगतोय म्हणून. होय हो, सगळं बरोबर आहे. आता काय नेमका अडचणी काय आहे ते ही सगळ्या आपल्याला काय माहिती आहे का? ज्यांच्या त्यांच्या हद्दप्रमाण नियमाप्रमाणे काय आहे तीच काम करणार हे. फोन केला.
सूर्यफुलं 5 एकर आहे.
5 एकर. साधारणपणे किती उत्पन्न याचं येत होतं तुम्हाला?
उत्पन्न 3 लाख रुपये येत होतं.
येत होतं. मग आता सरकारने तुम्हाला दिलेली आहे का? म्हणजे काय आता काय केले तात्काळ? काहीच नाही.
दिलं नाही. म्हणजे आता फॉर्म सुरू आहेत गावात.
बर.
अजून काय फॉर्म भरले नाही सध्याला.
मग तुर्तास जी काय बाकी जे मदत होती सुरुवातीला तुम्हाला तात्काळ मदत काय मिळाली का तुम्हाला?
काय नाही मिळालं.
निधी स्वरूपात नाही किंवा दुसरं काय तुम्हाला किट वगैरे कोणी दिलेलं नाही तुम्हाला?
नाही नाही, मिळालं नाही किट.
मीडियावर कसं कसं सांगतात सरकार इकडे मदत मिळाली काय?
नाही पण सर, आम्हाला वाटायला इथं घरी आलं नाही. आम्ही काय गावात काय गेलो ना आम्ही आणायला गावात वाटा लागली ते.
इथं वाटली तर इथं दिलं नाही.
आता कसं तुमची शेती आहे, तुमची मा पाण्यात गेल्यावर तुम्ही त्याच्या टेन्शनमध्ये.
हा, टेन्शन म्हणून आम्ही गावात जायला नाही. एवढं मोठं गेले आणि ते किट कुठं घ्यायला जाऊ?
बरोबर बरोबर.
घरी काय आणून दिले नाही ते आम्हाला.
नाही पण इथं तो पण प्रशासकीय अधिकारी वगैरे कोणी नाही आले प्रशासनाचं?
प्रशासक अधिकारी येऊन पाणी ते बघून गेले ते.
बर.
आलेले.
मग नुकसान भरपाई म्हणजे काय थोडी पण तुम्हाला दिली नाही का सुरुवातीला?
सुरुवातीला अजून काय दिलं नाही. आता सध्याला फॉर्म चालू आहे ते.
नेते वगैरे कोणी नाही आहेत, राजकीय लोक वगैरे कोणी नाही आले?
कोण आलं नाही नेते वगैरे.
मी शेतकरी जर तुम्हाला सोसावं लागते.
असं आम्हाला सुचलं.
नाही पण तुम्हाला ते अंदाजे किती देतो म्हणजे रक्कम वगैरे काय शासनाने ठरलेली आहे तीच रक्कम?
काय सांगितलं, फॉर्म नुसतं भरात चालू आहे ते.
फॉर्म भरायला आहे. मग आता हे नुकसान जे झालं आता तुम्हाला म्हणजे आता तुमचं घर तर चाललं पाहिजे ना. ठीक आहे, शेतकरी म्हटलं तर काय तुम्हीच कमवता म्हणून तर आम्हाला मिळतंय.
गेलो वाहून आता शेणला जातं. दिले ठरवून आता काय हे करणार.
आता म्हणजे बा एक तर उत्पन्न आणि कामगारांना पुन्हा तुमचीच पगार द्यायची आणखी तुमचेच पैसे द्यायचे.
तेवढं जेवढं यांना पगार दिले तेवढं सुद्धा आता ब्याज पैसे होत नाही ते.
चालते नाही.
वाहून निम्म.